छोट्या पडद्यावर रमा आणि राघव ही मालिका सध्या एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचली. रमा आणि राघवच्या पत्रिकेत असलेला विरह टाळावा यासाठी पुरोहितांनी मनावर दगड ठेवून रमा आणि राघव वनवासाला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र या वनवासात रमा आणि राघवच्या आयुष्यात नवे वादळ आणणारा ठरणार आहे ते म्हणजे विक्रम या पात्राची त्यांच्या आयुष्यात होणारी एंट्री. रमा आणि राघवच्या जगण्या मरण्याच्या सीमारेषा असतानाही हॉस्पिटलपासून एक व्यक्ती रमाला सातत्याने सूचकपणे भेटत आहे. ही व्यक्ती रमा राघव वनवासाला निघताना समोर येणार असून या विक्रमाचा भूतकाळ आणि रमा राघवचे वर्तमान यांची उत्कंठवर्धक गोष्ट मालिकेत उलगडणार आहे. लोकप्रिय अभिनेता अद्वैत दादरकर यांनी ही भूमिका साकारली असून भेदक डोळे, करारी नजर आणि दमदार लुक यावेळी त्याचा मालिकेत पाहायला मिळणार आहे. सहा मेला हा भाग प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रमा राघवच्या नात्याच्या अग्निपरीक्षेचा हा प्रवास नव्या वेळेत प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या व्यक्तीला भेटण्यासाठी, म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता अद्वैत दादरकरला भेटण्यासाठी, हे आम्हाला कमेंट बॉक्सने नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.